समाजात नेहमी बदल घडत असतात. बदल करणे, परिवर्तन करणे समाजाच्या प्रगतीचे लक्षण आहे. त्यानुसार भारतीय स्त्रियांच्या जीवनात व्रतवैकल्यांना अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. या व्रतवैकल्यांना पुराण कथांचा आधार घेऊन मनोभावे स्त्रिया उपासना करतात. वटपौर्णिमा हे व्रत सुद्धा पतीचे आयुष्य वाढावे, जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी हे व्रत स्त्रिया करत असतात. पुरातनात सत्यवानाचे प्राण वाचविण्यासाठी सावित्रीने प्रत्यक्षात यमदेवाशी युक्तिवाद मांडला.
वट सावित्री पारंपरिक आपला जो हा सण आहे, त्या सणामध्ये काही ज्या गोष्टी आहेत, जसं काय आपण म्हणतो सात फेरे हे घेतले जातात, पण त्या सात फेऱ्यामागे पण एक रिझन आहे. जसं आपलं एक सातनी सात 14, त्याप्रमाणे आपलं म्हणजे आपण म्हणतो 7 वर्ष म्हणजे हाच आपला नवरा मिळवू दे, पण ते थोडंफार असं आहे की 84 जी वर्ष ती त्याला लाभली जातात आणि आपले ज्या नसा आहेत त्या नशातून ते जे पेशी असतात ते म्हणजे पूर्ण पूर्ण त्या रिकवर होत असतात. मग त्यामुळे तो 7 जन्म म्हणजे काय, तर ते 84 वर्ष ती म्हणजे घेतली जातात आणि आपली बॉडी त्याप्रमाणे कव्हर केली जाते. हा त्यातला एक मेन म्हणजे रिझन आहे.
परंपरागत चालत आलेली आहे ही वटपौर्णिमा आणि त्याच्या पाठीमागे एक कथा आहे. सत्यवानासाठी सावित्रीने हे व्रत केलेलं होतं. तिथपासून ही वटपौर्णिमा साजरी केली जाते आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी.
आजच्या घडीला या व्रतवैकल्यांना नवा आयाम, नवा विचार देऊन आपण व्रतवैकल्य उपासना केली पाहिजे. यासाठीच आपण पती व्यसनाधीन असेल किंवा भविष्यात त्याला कुठलेही व्यसन लागू नये म्हणून जन्मोजन्मी निर्व्यसनीच जोडीदार राहावा यासाठी या वटपौर्णिमेचे आपण पूजन करावे. जसे सावित्रीने यमराजाकडून वचन मागून घेतले, त्याचप्रमाणे आजच्या महिलांनी सुद्धा आपल्या समाजाकडून, शासनाकडून, राज्यकर्त्यांकडून निर्व्यसनी समाज घडविण्यासाठी वाढत्या व्यसनाधीनतेला आळा घालण्याची मागणी केली पाहिजे. Raja Dalvi, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.